महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर उस्मानाबाद लोकसभेमध्ये मोठ्या फरकाने निवडून आल्यानंतर वाशी तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला आहे. महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्यावर मात करीत 3,30,000 पेक्षा जास्त मतांनी ओमराजे निंबाळकर विजयी झाले असून ही निवडणूक जनतेनेच हाती घेतल्याचं दिसून आलं आहे. वाशी भूम परांडा या विधानसभा मतदारसंघातून तब्बल 81,000ची लीड ओमराजे निंबाळकर यांना मिळाली असून पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा हा मतदारसंघ असल्याने विधानसभेसाठी निवडणूक त्यांना जड जाणार असल्याचं देखील दिसून येत आहे. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसह ओमराजे निंबाळकर कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी फटाके फोडून गुलाल उधळीत जल्लोष करत आनंद साजरा केला. यामध्ये शिवसेनेचे नेते प्रशांत चेडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे मच्छिंद्र कवडे, शिवसेनेचे अजय वीर, अनिल गवारे आणि इतर कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला होता. त्याचबरोबर पारा येथील जल्लोषमध्ये मनीष भराटे, संजय भराटे, राजूभाऊ शिंदे तर लिंगी पिंपळगाव येथे शिवराम शिंदे बरोबरच ठाकरे गट आणि शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. Shahaji Chede, MCN news, Washi, Dharashiv.